लोकसभेनंतर आता विधानसभाचे वारे महाराष्ट्रामध्ये जोरदार वाहू लागले आहे. त्यातच आता मनसेने आघाडी घेतली असून काल मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांनी खुद्द पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर आज मनसे नेते दिलीप बापू धोत्रे हे ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत आपण विधानसभेची निवडणूक लढवणार आणि जिंकणारही असल्याचा विश्वास व्यक्त केला. तसेच विठ्ठल परिवारातील नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांनी सहकार्याची भूमिका असावी असे साकडे घालणार असल्याचं सांगितलं. यावेळी मनसे नेते दिलीपबापू धोत्रेसह समाजसेवक अरुणभाऊ कोळी, मनसे नेते प्रशांत गिड्डे याचबरोबर मनसेच्या अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले मनसे नेते दिलीपबापू धोत्रे.
ठाकरे यांनी मला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल मी माननीय राजसाहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. माननीय राजसाहेबांनी मला या ठिकाणी निष्ठेचं फळ दिलं आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मला आशीर्वाद देईल आणि मा मी जे आत्तापर्यंत जनतेसाठी काम केलं, जनतेची सेवा केली, निश्चितपणे त्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनता मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे.
बापू, एकोणीसशे सत्त्याण्णव पासून विठ्ठल परिवाराच्या स्थापनेपासून तुम्ही विठ्ठल परिवारात सहभागी आहात. मध्यंतरीच्या काळामध्ये गेल्या पाच सहा वर्षापासून आपण पंढरपूर शहरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी आक्रमकपणे पुढे आलेल्या आहे, निरनिराळ्या समस्या मांडलेल्या आहेत. काही समस्या स्वखर्चाने देखील सोडवण्यासाठी प्रभावी भूमिका बजावलेली आहे. आता विधानसभेचा उमेदवार म्हणून पुढे जाताना ज्या परिवाराचं नाव तुम्ही पुढे नेण्याचा आटोकाट प्रयत्न केला, त्यातले नेते तुमच्या सोबत येतील असं वाटतं?
निश्चितपणे या ठिकाणी माझ्या पाठीशी पाठीशी पंढरपूर शहर तालुक्यातील मंगळवेढ्यातील जनता तर निश्चितपणे या ठिकाणी उभी राहणार आहे. विठ्ठल परिवारातली सर्व जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे. त्याचबरोबर आमचे जे जे नेते असतील त्या सर्व नेत्यांना भेटून त्या ठिकाणी मी त्यांना विनंती देखील करणार आहे की त्यांचा आशीर्वाद मी मागायला त्या ठिकाणी त्यांच्याकडे जाणार आहे.
प्रचार यंत्रणा कशी असणार आहे आता?
आजपासून प्रचाराची या ठिकाणी सुरुवात झाली आहे, परंतु पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील जनतेला माहीत आहे दिलीप धोत्रे कोण आहे, दिलीप धोत्रेचं काय काम आहे. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी प्रचारात मला कुठलीही अडचण येणार नाही. परंतु त्या ठिकाणी प्रत्येकाच्या दारात जाऊन माझी माय माऊली, माझी भगिनी असेल, माझी वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, बांधव असतील, त्या ठिकाणी सगळ्यांना मी मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी मी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी घरोघरी जाणार आहे.
काल समाधान आवताडेंनी
माननीय राजसाहेब ठाकरे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे काल या मतदारसंघातील इच्छुकांनी त्या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे असतील, शशिकांत पाटील असेल, त्या ठिकाणी त्यांनी या उमेदवारीची मागणी केलेली आहे. निश्चितपणे माननीय राजसाहेब ठाकरे येत्या काळामध्ये यांची उमेदवारी जाहीर करतील.
लोकसभेला राजसाहेब ठाकरे यांनी मोदींना पाठिंबा दिला होता. आता विधानसभेला जर असं काय घडलं तर जागा वाटपामध्ये पाठिंबा कायम राहील?
लोकसभेचा विषय लोकसभेचा विषय वेगळा होता. त्या ज्यावेळेस माननीय राजसाहेबांनी पाठिंबा दिला होता त्यावेळेस असं सांगितलं होतं की हा पाठिंबा नरेंद्र मोदींना फक्त लोकसभेपुरताच असेल, पुढचं विधानसभेचं काही जाहीर केलं नव्हतं. आणि आता राजसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये दोनशे पन्नास जागा लढवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचं काम चालू आहे.
काल समाधान आवताडेंनी बोलताना सांगितलं की भावी आमदारांना बावीस म्हणून शुभेच्छा द्या आणि वीस पुढील आमदार व्हा.
मी कधीच भावी म्हणलं नाही. माझ्या बॉर्डर कुठं तुम्हाला भावी दिसलं का? मी आमदार होणार आहे, भावी बिवी नाही. मी भावी म्हणलेलं नाही. माझा एक बोर्ड, माझी एक पोस्ट किंवा माझं काही दाखवा, किंवा आता माझे जेवढे आतापर्यंत डिजिटल बोर्ड लागले पंढरपुरात, मग वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, गण गणेशोत्सव असेल किंवा माझा वाढदिवस असेल, एका तर बोर्डावर भावी आमदार असं तुम्हाला दिसलं का? भावी आमदार हा माझा विषय नाही. मी निश्चितपणे या ठिकाणी आमदार होणार आहे याची मला खात्री आहे.
काय मागणी कराल जनतेला या माध्यमातून?
जनतेला मी एवढंच सांगेन की तुमच्यासाठी जो काम करणार आहे, तुमच्यासाठी ज्यांनी काम केलंय, कुठल्याही जातीपातीच्या भानगडीत न पडता तुमच्या तो जो तुमच्या कामाला धावून येतो, जो निम्म्या रात्री तुम्ही हाक मारली तर तुमच्या मदतीला धावून येतो, जो जनतेचं काम करतो, जो कायम रस्त्यावर आहे, अशा माणसाला आपण मतदान करावं हीच मी जनतेला विनंती करतो.